वेदवंताला, बोधवंताला, भिक्षूला, अधिकरणाला, चर्यावंताला, तोच प्रसव माझा ईश्वरापर्यंत गेला. मी मार्गद्रोही, मी कर्मचांडाळ, मी विश्वासघातकी, मी परिवारद्रोही, मी स्वामीद्रोही, सर्व दोषांनी सुळबुळीत भरलेला. मी निरूपण प्रसंगी व्यर्थ बडबड करीत राहिलो, स्थानाजवळ गेलो, व्यर्थ बडबड केली, मंदिरामध्ये गेलो, व्यर्थ बडबड केली, साधू संतांना त्रास दिला, त्यांच्या विधीमध्ये भंग केला, तोच प्रसव माझा ईश्वरापर्यंत गेला. दक्षिणा लावायची, फाटकी नोट लावायची, मरी गाय ब्राह्मण को दान, बाबाची पूजा तर करायची, ग्रंथाची पूजा तर करायची, पण जी नोटा चालत नाही ना तिकडं इकडं आणून द्यायच्या. स्थानाला फाटकी नोट, स्थानाला सडकं केक, प्रपंचामध्ये चांगलं खायला लागतं, धर्माला देताना द्यायचं गोंडरास, त्याच्यामध्ये चांगलं गोंडर आहे, दिली भिक्षा, अशा प्रकारे दिली. दिला पदार्थ, आवंचकत्व दिला नाही, देऊ की नको, करू की नको, जाऊ की नको, अशा प्रकारचं वंचकत्व निर्माण केलं मनामध्ये. किंवा दुसरा कोणी क्रिया करू लागला, त्याला अडचण आणली, पती म्हणू लागले दोन पायऱ्या दे, बायको म्हणजे नको नको एकच पायरी घ्या, किंवा बायको देऊ लागली तीन पायऱ्या, हा म्हणतो एकच पायरी दे, म्हणजे त्या क्रियेमध्ये वंचकत्व निर्माण केलं. दुसरी गोष्ट, स्थानाला गेलो, विधी नाही केला, गेले मोकळे सापले, फुल नाही, गंध नाही, अक्षरा नाही, दंडोत नाही घातले, स्थान वंदन केलं, दंडोत नाही घातले. प्रसाद रडा, प्रपंचामध्ये रडतो, स्वार्थासाठी रडतो, पैशासाठी रडतो, साडीसाठी रडतो, देवासाठी रडा जरा. ज्या देवाने सृष्टीची निर्मिती केली आणि ज्याने तुम्हाला धर्म सांगितला, प्रपंचामध्ये रमायला नाही सांगितलं जास्त, पण त्या प्रपंचामध्येच रमले, विषयामध्येच रमले. पूजावसराची वेळ आहे, बसले टीव्ही पाहत, बसले मोबाईल बघत, पूजावराची पूजावसराची वेळ आहे, विषयाच्या गोष्टी करत बसले. या ठिकाणी धर्मवार्ता चालू आहे, विषयाच्या गोष्टी करत बसले. आणि असे अनेक प्रकारचे विकार दोष आपण जोडलेले आहेत. आठवा, तुम्ही तुमचे दोष, तुम्ही तुमचे दोष आठवा, तुम्हाला माहिती तुम्ही काय दोष केले. पूजावसर समजला नाही, धर्मवार्ता समजली नाही, आले बाबा गावामध्ये, बसला प्रपंचामध्ये रमत तिकडं, कशाला जायचं प्रवचनाला, घेतली गोडी प्रपंचाची, बसले कर्मामध्ये. म्हणजे तुम्हाला परमेश्वराची गोडी नाही, तुम्हाला विषयाची गोडी आहे. आणि म्हणून तर ईश्वर अंतरला, म्हणून तर तुम्ही प्रमादी झाले, तुम्ही विकार प्रमादी झाले, अनुसरले नाही तुम्ही. कशामुळे अनुसरले नाही? त्या विषयामध्ये रमले म्हणून तुम्ही अनुसरले नाही. म्हणा, हे स्वामी राया, मी मसक, मी मांजर, मी सुकर, मी श्वान, मी अनाचारी अशा प्रकारचे दोष मज ठाई असतील. मी मनपूर्वक विषय भोग सेवन केला, तेने करून नरकाला जावे लागले. चतुर्विध कर्मफळ आर्जवावे लागले. तरी हे स्वामी राया, मी नखाग्रापासून केसाग्रापर्यंत विकाराने भरलो आहे.